नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतीच महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीत मुंबईतील जागा वाटपावर चर्चा झाली असून मुंबईत शिवसेनाच मोठा भाऊ ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष हे जोरदार निवडणुकीच्या तयारीला लागले असून नुकतीच महाविकास आघाडीची मुंबईत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मुंबईतील जागा वाटपावर चर्चा देखील झाली. विधानसभेच्या मुंबईतील 36 जागांपैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 20 ते 22 जागांवर दावा ठोकलाय, तर काँग्रेस पक्षाने 13 ते 15 जागांवर दावा ठोकलाय, तर राष्ट्रवादी sharadpawar गटाने 5 ते 7 जागांवर आपला दावा ठोकलाय. मुंबईतील काही जागांवर तिन्ही पक्ष हे दावा करत असून ज्या जागांवर मतभेद नाहीत त्या ठिकाणी जागा वाटप केलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.